कल्याण मेट्रो पाच प्रकल्पाचे काम लवकरच सुरू होणार. कल्याण पश्चिमेला गुड न्यूज. कल्याण पश्चिमेकडील नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या कल्याण मेट्रो पाच प्रकल्पाचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत या मेट्रोच्या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी मिळाली आहे. प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेलाही सुरुवात झाली आहे. कल्याण मेट्रो पाचसह मेट्रो बारा आणि मेट्रो चौदाच्या प्रकल्पांचा आढावा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि एम एम आर डी A आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कल्याण मेट्रो पाचचे भूमिपूजन झाले होते. परंतु तत्कालीन मार्गावरून झालेल्या मतभेदांमुळे हा प्रकल्प रखडला होता. पूर्वीचा मार्ग लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा होता. मात्र रवी पाटील यांनी लाल चौकी, आधारवाडी, खडकपाडा मार्गे मेट्रो नेण्याची खडकपाडा मार्गे मेट्रो नेण्याची मागणी लावून धरली होती, ज्याला आता यश आले आहे. कल्याण मेट्रो पाचचा नवा मार्ग असा असेल. कल्याण मेट्रो पाच आता लाल चौकी, सहजानंद चौकाऐवजी दुर्गाडी चौक, आधारवाडी, खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक, सुभाष चौक मार्गे कल्याण स्टेशनपर्यंत जाईल. ही मेट्रो कल्याण पश्चिमेतील गुरुदेव हॉटेलजवळ असलेल्या मेट्रो बाराच्या स्टेशनला जोडली जाईल. तसेच सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे अंबरनाथच्या चिखलोलीपर्यंत जाणाऱ्या नव्या मेट्रो मार्गालाही ही कल्याण मेट्रो जोडली जाणार आहे. रवी पाटील यांनी सांगितले की जुना मार्ग अयोग्य असल्याने तो बदलण्यासाठी गेली नऊ वर्षे पाठपुरावा सुरू होता आणि त्याला आता यश आल्याने लाखो नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे.
दोन दिवसापूर्वी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम एम आर डीमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते. त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डी पी आर तयार झालेला आहे. त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे. याच्यासाठी कल्याणकर हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानते, कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे. कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये होत आहे आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मेट्रो बारा, मेट्रो चौदा या सगळ्या याच्यात लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे.
मेट्रो पाचचा मार्ग कसा असेल या संदर्भात लोकांच्या मनात शंका होती, तर तो आता कसं?
नाही, तेच सांगतो, दुर्गाडी किल्लापासून सुरू होईल, चौकापासून तो खडकपाड्याला येईल, खडकपाड्यापासून बिर्ला कॉलेज, भवानी चौक, सुभाष चौक, कल्याण स्टेशन आणि ते गुरुदेवला जे आपलं मेट्रो बाराचं स्टेशन आहे ते त्याला कनेक्ट होणार. आणि तिथूनच दुसरा रूट जो याच मेट्रो पाचचा नवीन करण्यात आलेला आहे तो सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे चिखलोलीपर्यंत, असे दोन मार्ग आहे पण एकाच रूटवरून जाणार आहे, म्हणून ते थोडंसं कन्फ्युजन होतं. तर ते कल्याण स्टेशनला आपली मेट्रो जाणार. त्याच्या व्यतिरिक्त अनेक कामं होती, त्यात रिंग रोडचा विषय आहे. रिंग रोडचे काही टप्पा क्रमांक पाच, टप्पा क्रमांक सहा, टप्पा क्रमांक सात, टप्पा क्रमांक आठ असे चार टप्पा क्रमांकामध्ये जे कामं सुरू आहेत त्याचा आढावा तिथले एम एम आर डीचे आयुक्त संजय मुखर्जी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आला. तसाच नवीन एक प्रपोजल आपलं गंधारी ब्रिजला नवीन ब्रिज तयार करणं, त्याचप्रमाणे तिथून पडघ्यापर्यंत चार पदरी रस्ता तयार करणं, नवीन उड्डाण पूल तयार करणं, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं कल्याणकरांसाठी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा रथ या कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये येणार आहे याच्यावरून दिसतंय.